स्टार्ट.
तर सर्वप्रथम मी माझा परिचय देतो. मी अनिल नामदेवराव दहिवाडे, पुनर्वसन RB जाम, वर्धा जिल्हा. तर हा गोपाल हा माझा चुलत भाऊ, काके भाऊ आहे आणि यांनी एवढा मोठा निर्णय घेतला की शासनाला यांनी वारंवार कळूनसुद्धा एक बाईट्स आहे त्याची Amravati ला, त्या बाईट्समध्ये तो बोललेला होता की 9 तारखेची बाईट्स होती, 9 जानेवारीची. 9 जानेवारीला तो असा बोलला होता की जर 25 तारखेपर्यंत शासनाने कुठल्याच प्रकारे आमची बैठक लावली नाही फडणवीस साहेबासोबत, डेप्टी CM साहेबासोबत, मुख्यमंत्री साहेबासोबत, तर मी 26 तारखेला मी माझं आत्मदहन करेल. आणि त्यांनी तो त्याचा शब्द राखला आणि अशा पद्धतीने ह्या सगळा घोळ करून कुटुंबाला रस्त्यावर सोडून, त्याला एक मुलगा एक मुलगी आहे, आज लग्नाची मुलगी आहे, त्याचा मुलगाही मला वाटतं 17 वर्षाचा आहे. हे सगळं विचार न करता त्याने एवढा मोठा निर्णय घेतला आणि उपोषण पेंडॉलमध्ये त्यांनी स्वतःच्या गळफास लावून फाशी घेतली. कदाचित शासनाला याच्याहीपेक्षा असे काही लासा जर बघायचे असेल तर आम्ही आजही तयार आहोत. माझ्या भावानं जरी एकट्यानं जरी आत्महत्या केली असेल, पण उपस्थित असलेले हे सगळे प्रकल्पग्रस्त आहे, हे सुद्धा अशाच प्रकारे आत्महत्या करू शकतात. हे शासनाला आज तरी या गोष्टीची आज तरी लाज वाटायला पाहिजे. यांनी आज तरी हे कुठेतरी जागृत होऊन आमच्या प्रकल्पग्रस्तांचा कुठेतरी एक मोठा निर्णय घ्यायला पाहिजे. आणि आमच्यासोबत 5 मिनिटाची बैठक घ्यायला सुद्धा कुठलाच CM नाही, DCM नाही, कुठला मंत्री नाही, कुठले पुनर्वसन मंत्री नाही. हे काय आहे? हा अन्याय आहे, अन्याय. सरळ सरळ आमच्यावर हे हुकुमशाही गाजवणारे शासन आहे. प्रशासनाला कुठपर्यंत जाग येणार नाही? किती लासा बघायच्या आहे प्रशासनाला आमच्या? आम्ही त्याचे भाऊ आहो. आम्ही आज लासा का आमच्या, आज तुम्ही गोळ्या मारा, इथून हर नाही. जोपर्यंत त्याचा निर्णय, जोपर्यंत त्याचा बोलण्याप्रमाणे निर्णय होणार नाही तोपर्यंत आम्ही इथं पोस्टमार्टम सुद्धा होऊ देणार नाही, त्याच्या बॉडीला हात सुद्धा लावू देणार नाही. शासनानं आज जाग आला पाहिजे. शासनाला याची नोंद घ्यावी. त्याचा निर्णय, हा प्रकल्पग्रस्ताचा निर्णय जोपर्यंत आमच्या हातात पडत नाही, डायरेक्ट पत्रव्यवहार नको, डायरेक्ट आम्हाला इथं हजर पाहिजे. अरे पालकमंत्री सुद्धा आज सकाळपासून इथं हजर नाही. हा कुठला हुकुमशाही आहे, कुठला कायदा आहे?